नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद मॉडेल स्कूल खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिकचे विद्यार्थी मतदान करा पथनाट्य सादर करत आहोत.
झुंबरान मांडल ग, झुंबरान मांडल, झुंबरान मांडल ग, झुंबरान मांडल. ओहो!
का हो मावशी, तुम्ही काय करताय?
आम्ही शेतातलं तण काढत आहोत.
तुम्हाला माहिती आहे का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेची मोठी निवडणूक आहे?
नाही, आम्हाला माहीत नाही.
तुम्ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करणार आहात की नाही?
नाही, आम्हाला एवढे एवढे शेत निंदायचे आहे, आम्ही नाही करणार मतदान.
अहो, तुमचं मत गरजेचं आहे. तुम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करावंच लागेल.
आम्ही मतदान करू, तुम्हीही मतदान करा.
झुंबरान मांडल ग, झुंबरान मांडल, झुंबरान मांडल ग, झुंबरान मांडल. ओहो! का हो काका, तुम्ही काय करताय?
मी फुलवरला मा फुलवरला माती भरत आहे.
तुम्हाला माहिती का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान आहे?
नाही, मला नाही माहिती.
तुम्ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करणार आहात की नाही?
माझ्या एवढं शेतीचं काम पडलेलं आहे, मी कसं काय मतदान करू?
तुम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करावंच लागेल. तुमचं मत गरजेचं आहे काका.
हो, मी मतदान मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा. वीस नोव्हे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान आहे. मी मतदान करणार, तुम्हीही तुम्हीही मतदान करा.
थांबा दादा, दादा तुम्ही कुठे चालला?
मी कॉलेजला चाललोय.
तुम्हाला माहिती आहे का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेची मोठी निवडणूक आहे?
नाही, मला नाही माहीत.
वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान आहे. तुम्ही मतदान करणार आहात की नाही?
माझं कसं शक्य होणार, मी तर लग्नाला चाललोय.
अहो का दादा, तुमचं मतदान गरजेचं आहे. तुम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करावंच लागेल.
वीस वीस नोव्हेंबर दोन दोन हजार चोवीस ला मतदान करा. आम्ही मत मतदान करू, तुम्ही मतदान करा.
मांडल झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल ओहो.
का हो बाबा, बरं आहे का?
बरं आहे की.
तुम्हाला माहिती का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आपल्या गावात मतदान आहे?
नाही.
तुम्ही मतदान करणार आहात की नाही?
नाही, मी इथं आंधळा लंगडा, कस काय मी मतदान करू?
अहो, तुम्हाला जर मतदान करायचं असेल तुम्ही घर बसल्या बसल्या मतदान करू शकता.
हो, मी घरीच मतदान करेल.
झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल ओहो.
थांबा काका, तुम्ही कुठे चालले?
मी माझ्या कामाला चाललोय.
अहो, तुम्हाला माहिती का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेची मोठी निवडणूक आहे. तुम्ही मतदान करणार आहात की नाही?
मला एवढे मोठे काम पडले, मी कस काय मतदान करू?
अहो काका, तुमचे मत गरजेचे आहे. तुम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करावंच लागेल.
हो, मी वीस नोव्हेंबर दोन मी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करणार आहे. तुम्हीही मतदान करा, मीही मतदान करीन.
झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल ओहो.
फुलं घ्या फुलं, फुलं घ्या फुलं.
थांबा काकी, तुम्ही कुठे चालला?
मी माझे फुलं विकण्यासाठी चालले आहे.
अहो, तुम्हाला माहिती का, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान आहे?
नाही, मला नाही माहीत.
तुम्ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करणार आहात की नाही?
नाही, मला एवढे फुलं विकायचे आहेत. माझा एवढे फुलं विकून मी माझं पोट भरते. नाही, मी मतदान नाही करणार.
अहो काकी, तुमचं मत गरजेचं आहे. तुम्हाला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान हे करावंच लागेल.
हो ताई, मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा.
झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल झुंबरान मांडल ग झुंबरान मांडल ओहो.
आम्ही सर्व वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान करणार आहे. तुम्हीही मतदान करा. अशी
मतदान करूया, राष्ट्र घडवूया.
माझं मत माझ्या देशासाठी.
मतदान करा, मतदान करा, मतदान.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.